छगन भुजबळांच्या राजीनाम्याचा विषय छेडत जरांगे पाटलांनी टोला लगावलाय. भुजबळांनी राजीनामा दिलाच नसेल, ते राष्ट्रपती झाले तरी आरक्षण ओबीसीतूनच आम्ही मिळवून दाखवू असं आव्हान जरांगेंनी दिलेलं आहे. त्याला भुजबळांनीही प्रत्युत्तर दिलं. जरांगेंनी आधी ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी असा सल्ला भुजबळांनी दिलाय.
दिलाच नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का दिला? आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार, तो राष्ट्रपती बी होऊ द्या. हा, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो. त्याला म्हणा तू आता तलाठी होय.
जरांगेला सांगा, तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा.